गेल्या महिन्यात अवकाळी पावसानं कांदा पिकाचं नुकसान झाल्यानं शेतकरी आर्थिक संकटात सापडले आहेत. त्यानंतर अद्यापही सर्वेक्षण न झाल्यानं नांदगाव खंडेश्वर तालुक्यात शिवसेनेचे प्रकाश मारोटकर यांनी तीव्र आंदोलनाचा इशारा दिला होता. या इशाऱ्यानंतर प्रशासन झोपेतून जागं झालं असून नुकसानग्रस्त शेतीच्या पंचनाम्याला सुरुवात झाली आहे.
अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून भरपाई देण्यात यावी अशी मागणी शेतकरी ठाकरे गट शिवसेनेचे प्रकाश मारोतकर यांच्या नेतृत्वात तहसीलदारांकडे केली होती. शेतकऱ्यांनी कांद्याची काढणी करून शेतात टाकलेला कांदा अवकाळी पावसामुळे पूर्णपणे सडून गेला आहे. या कांद्याला आता कोंब फुटू लागले आहेत. तर दुसरीकडे बाजारामध्ये सध्या कांद्याला पाच रुपये किलोचा भाव मिळत आहे. यामुळे यावर्षीच्या कांद्याच्या उत्पादनात शेतकऱ्यांना मोठा तोटा सहन करावा लागणार आहे. तरीही नुकसानीची पाहणी आणि पंचनामे महसूल विभागाकडून करण्यात आलेले नव्हते. याबाबत शिवसेनेचे प्रकाश मारोतकर यांनी तीव्र आंदोलनाचा इशारा देताच प्रशासन खळबळून जागं झालं आहे आणि शुक्रवारपासून नुकसानग्रस्त कांदा शेतीच्या पंचनाम्याला सुरुवात झाली आहे.
लोकसभा निवडणुकीच्या धामधुमीदरम्यान अवकाळी पावसाने शेतकऱ्यांच्या कांदा पिकाचे प्रचंड नुकसान केले. त्या दरम्यान शेतकऱ्यांनी कृषी विभागाकडे, महसूल विभागाकडे अर्ज केले, वारंवार विनवण्या केल्या की आमच्या कांदा पिकाचे नुकसान झाले, परंतु कृषी विभाग व महसूल विभागाने याकडे दुर्लक्ष केले. निवडणुकीची ड्युटी असल्याचे कारण समोर केले, परंतु सव्वीस तारखेला पहिल्या टप्प्याचा निवडणूक झाला असताना सुद्धा अद्याप आजपर्यंत कांदा पिकाची पाहणी केली नाही. आम्ही काल तहसील कार्यालयाला आंदोलनाचा इशारा दिला की दोन दिवसामध्ये कांदा पिकाची पाहणी करण्यात यावी, पीक नुकसानीची पाहणी करून शेतकऱ्यांना ठोस मदत देण्यात यावी देण्यात यावी. आज कृषी अधिकारी यांना सोबत घेऊन, तलाठी कृषी अधिकारी यांना सोबत घेऊन आम्ही पीक नुकसानीची, कांदा पिकाची पाहणी केली. पाहणी दरम्यान खरोखर शेतकऱ्यांचं पूर्णपणे नुकसान झालेलं आहे. कांद्याचा जमिनीमध्ये कांदा सडल्यामुळे प्रचंड मोठ्या प्रमाणात दुर्गंधी येत आहे, हे अधिकाऱ्यांच्या लक्षात आलं आणि आज आम्ही या maharashtraच्या सरकारला इशारा देत आहे की शेतकऱ्यांना तुटपुंजी मदत न करता ठोस उपाययोजना मदतीच्या स्वरूपामध्ये कराव्या, कांदा उत्पादक शेतकऱ्यांना ठोस आर्थिक मदत करावी, अन्यथा शिवसेना स्टाईलने आम्ही मोठं आंदोलन शिवसेनेच्या वतीनं, उद्धव ठाकरे बाळासाहेब पक्षाच्या वतीनं या ठिकाणी उभारू, असा इशारा आज रोजी या प्रशासनाला आम्ही या ठिकाणी देतो.